निलंग्यातील सर्व जनतेला समजलेले आहे की निवडणूक 20 तारखेला होणार आहे. फक्त निलंग्यातच नाही तर जवळपास बाहेर निलंग्यातील बाहेर गेलेल्या मतदारांनासुद्धा समजलेले आहे की निवडणूक आता 20 तारखेलाच होणार आहे. त्यामुळे हा जो 10 दिवसाचा कालावधी भेटलेला आहे त्यामध्ये परत एकदा जे उमेदवार थांबलेले आहेत वेगवेगळ्या प्रभागातून त्यांना प्रचार प्रसार करण्यासाठी परत एकदा संधी भेटलेली आहे. तर आपण बघतच आहोत निलंगेकरांनो, प्रत्येक पक्षातील उमेदवार प्रत्येक परिवाराला, परिवारातील व्यक्तीला वेळ देत आहेत, भेटत आहेत. हाच वेळ परत ते देतील का? आज तुमच्या जी अडचणी हे ऐकून घेत आहेत, हा हो म्हणत आहेत, आश्वासने देत आहेत, जाहीरनामा सांगत आहेत, आम्ही असं करणार तसं करणार. याच गोष्टी पुन्हा यांच्या तोंडून निघतील का? यांच्या हातून घडतील काय? या गोष्टी तुम्ही बारकाईने विचार करा. या गोष्टी सूक्ष्म आहेत मित्रांनो, आणि ही बुद्धिजीवी व्यक्तीचंच काम आहे या गोष्टीला समजणं, ध्यान देणं. आता हे व्यक्ती तुम्हाला म्हणत आहेत, उमेदवार म्हणत आहेत, आशीर्वाद असू द्या, साथ असू द्या, ध्यान द्या, लक्ष द्या, बऱ्याच त्या गोष्टी म्हणत आहेत. परत तुम्हाला ह्या गोष्टी हे लोक तुमच्या तोंडातून उद्बोधून काढतील, तुमच्या तोंडातून म्हणून दाखवतील. तुम्ही ध्यान द्या. आता तुम्ही ह्यांना ध्यान द्याचाल, मतदान द्याचाल, यावेळेस निवडून आणचाल, परत हे तुमच्या कामी येतील का, याची शाश्वती काय, हे तुम्ही सूक्ष्म विचार करून त्यांना मतदान करायचे मित्रांनो. आणि थांबलेल्या प्रत्येक उमेदवाराला तुम्ही विचारा, हीच वेळ आहे बरं, कारण एकदा ह्यांच्या हातात जर अधिकार गेला, हे अधिकाराचा सदुपयोग करतील का दुरुपयोग करतील. तुम्ही यापूर्वी या पक्षांच्याच लोकांना तुम्ही निवडून दिलेला होतात, त्यामुळे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त अनुभव आहे. आता आम्ही या निवडणुकीमध्ये नवीन आहोत, त्यामुळे आम्ही एक मी तर संधी तर मागतच आहे, परंतु मी अधिकार मागत आहे. आणि अधिकार कशासाठी मागत आहे? तुमच्यासाठीच मागत आहे. कारण आम्ही ज्या गोष्टी रोज सामना करतोय, अडचणीचा, समस्येचा सामना करतोय, रस्त्याच्या बाबतीत असो, नाल्यांच्या बाबतीत असो, कुठल्याही अडचणीच्या बाबतीत असो, मला तर कुठला उमेदवार किंवा नगरसेवक कामी आलेला नाही. कारण आपल्या कामासाठी आपल्याला स्वतःलाच पळावं लागते. मी स्वतः पळलोय, स्वतःसाठी बी पळलोय आणि मी दुसऱ्यांसाठी बी पळलोय. त्याच्यामुळं मला आता अधिकार घेऊन तुमच्यासाठी लढायचे, माझ्यासाठी तर पळायचेच, परंतु मला जनतेसाठी पळायचे, सामान्य नागरिकांसाठी पळायचे. सामान्य नागरिकांच्या अडचणी काय असतात मित्रांनो मला माहीत आहे. त्यामुळेच मला कुठंतरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून संधी भेटलेली आहे. आणि या संधीचं जर मला तुम्ही निवडून दिलात तर मी काय उपयोग करेन तुम्ही बघचालच पुढे चलून. मला काही जास्त सांगत बसायची गरज नाही, मला आश्वासने किंवा जाहीरनामे प्रकट करायची वेळ नाही.
मला जेवढं समजतंय, मी जेवढं गोष्टी अनुभव केलो आहे, त्याच्यामुळंच मी या कुठंतरी निवडणुकीच्या रणांगणामध्ये उतरलेला आहे. त्यामुळे बघा निलंग्याची <laughs> जनता, परत एकदा मी तुम्हाला विनंती करत आहे, जागरूक व्हा. कारण थांबलेला प्रत्येक उमेदवार आता जवळपास वेळ भेटल्यामुळे 9 दिवसाचा आहे, 9 ते 10 दिवसाचा वेळ भेटलेला आहे. त्याच्यामध्ये परत तो उमेदवार तुमच्या दारी येणार, बऱ्याच त्या गोष्टी करणार, आश्वासनाचा डोंगर होणार, जाहीरनामाचे तुमचे पोस्टरबाजी होणार. आता सध्या भोंगेबाजी तर चालू झालेली आहे, त्याच्यामुळे तुम्हाला काही गोष्टी काही दिवस आणखी सहन कराव्या लागणार आहेत. त्याची मला खंत आहे, परंतु ही निवडणूक पुढे ढकलण्यात आलेल्यामुळं थोडं आपल्याला बी सहन करावे लागेल. आणि प्रत्येकाला आता आपली योग्यता सिद्ध करण्यासाठी अधिकार आहे. आता प्रत्येक उमेदवार झगडत आहे, मी योग्य आहे, मी पात्र आहे, मला निवडून द्या. आता तुम्हाला विचार करायचे निलंगेकरांनो, कोण योग्य आहे, कोण पात्र आहे. तुम्ही आलेल्या उमेदवाराला एकच विचारा, तू माझ्यासाठी काय करू शकतोस, काय करणार, कोणती योजना माझ्या परिवाराला देशील, माझ्या मुलाला देशील, मग शिक्षणासाठी असो, आरोग्यासाठी असो किंवा परिसरासाठी असो, सर्व बाबतीमध्ये तुम्ही विचारा त्याला. आलेला येणारा जर आपल्या नावाचा जर निधी असेल, येतेच नगर परिषदमध्ये प्रत्येक व्यक्तीच्या नावाखाली निधी येत असतो, निलंग्याचा विकास करण्यासाठी असो, आरोग्याच्या बाबतीत असो, स्वच्छतेच्या बाबतीत असो, सर्व बाबतीमध्ये प्रगतीसाठी, निलंग्याच्या विकासासाठी निधी येत असतो. तर तुम्हाला ते विचारायचा अधिकार आहे. निलंगेकरांनो, जागरूक व्हा. जवळपास आता माझ्या बघण्यामध्ये तर 25 ते 30 वर्षे झाले निलंगा आहे तसंच आहे. निवडणूक आली कीच रस्ते बनतात, नाल्या बनतात. कोण सांगितलं की त्याला कसं बंद, त्याचं तोंड कसं बंद करायचं ह्यांना माहीत आहे. ह्याच गोष्टी, ह्याच चर्चा होत असतात. परंतु जर कोण पुढाकार घेऊन करत असेल स्वतःहून, तर त्याला कसं शांत करायचं, त्याला कसं गप्प बसवायचं, ह्याचा वशिला लाव, त्याला बोला लाव, ह्याला सांगून दाबून वजनाने कशाने नाही कुठल्याही पद्धतीने त्याला कसं शांत करायचं ह्या लोकांना माहीत आहे. त्या पद्धतीचे आम्ही नाहीत मित्रांनो, कारण आम्ही सहन केलं इतके दिवस, आता सहन नाही करणार. आम्ही जसं सहन केलं तसं तुम्ही सुद्धा सहन केला. आता ही वेळ जी आहे जागरूक व्हायची आहे. जागरूक होऊन मतदान करा, योग्य ते उमेदवार निवडा. मी म्हणत नाही आम्हालाच द्या म्हणून, आम्ही दावा करत आहोत, आमच्यासारखे दुसरेसुद्धा उमेदवार दावा करत आहेत, पण त्याच्यामध्ये योग्यता आहे का? जो दावा करत आहे, जो दावा ठोकत आहे, मी नगरसेवक बनण्यासाठी योग्य आहे, मला निवडून द्या, तुम्ही त्याच्यामध्ये क्षमता आहे का, सक्रियता आहे का, ते बघून तुम्ही त्याला मतदान करा मित्रांनो.